पीक पाहणीसाठी एकतीस ऑक्टोबर पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. दुबार पेरणी आणि अतिवृष्टीमुळे महसूल विभागानं हा निर्णय घेतलाय. महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांच्या सूचनेनुसार विभागाने Pik Pahani संदर्भात हे नवीन निर्देश सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिलेत. आगामी एका महिन्यात राहिलेल्या प्रत्येक गावातील Pik Pahani न झालेल्या शेतांची Pik Pahani सहाय्यकांमार्फत पूर्ण करायची आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांच्याकडून. मोहसिन, महसूल विभागानं अतिशय महत्त्वाचा हा निर्णय घेण्यात आलेला आहे, काय अधिक माहिती या संदर्भात?
नक्कीच दीपाली, आपण जर बघितलं तर मराठवाड्यात ज्या पद्धतीने अतिवृष्टी झाली, आता पाच ते सहा दिवस झाले पाऊस बंद आहे, मात्र अजूनही अनेक शेतांमध्ये पाणी तुंबलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. शेतात जाण्यासाठी अजूनही रस्ते नाही, अनेक ठिकाणी रस्ते वाहून गेले. अशा परिस्थितीत ह्या सगळी Pik Pahani कशी करायची हा प्रश्न होता आणि यावरच आता महत्त्वाचा निर्णय हे महसूल मंत्री बावनकुळे यांनी घेतलेला आहे. एक महिन्यापर्यंत ही सगळी मुदतवाढ पीक पाहणीसाठी देण्यात आलेली आहे आणि सर्व जिल्हाधिकाऱ्यांना याबाबत निर्देश देखील देण्यात आले. सहाय्यकामार्फत ही सगळी Pik Pahani आहे ती एक ते एकतीस ऑक्टोबर पर्यंत पूर्ण करायची आहे. त्यामुळे कुठेतरी शेतकऱ्यांना हा मोठा दिलासा मिळालेला आहे, कारण नुकसान भरपाई करताना Pik Pahani महत्वाची असते, पीक विमा करतानाचा Pik Pahani महत्वाची असते. या सगळ्या गोष्टी लक्षात घेता एक महिन्याचा कालावधी वाढवून दिलेला आहे आणि जेणेकरून जोपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांची Pik Pahani होत नाही आणि त्यांना त्याचा लाभ किंवा नुकसान भरपाई मिळत नाही याची खबरदारी कुठेतरी सरकारने घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
निश्चितच मोहसिन, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
दीपाली.